नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर बऱ्याच जणांनी ओळखलंसुद्धा असेल की ही भाजी कशाची आहे. तर ज्यांनी ओळखली नाही त्यांच्यासाठी सांगते, ही आहे हरभऱ्याची भाजी. जे आपण हरभरे खातो तर त्याचं हे झाड आहे. आणि याला आता बघा, तुम्हाला दिसत असेल की फूलसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. तर यालाच आता हरभरेसुद्धा लागतील. हरभऱ्याचे जे काय म्हणतात त्याला, हरभऱ्याचे काय म्हणतात ग, तर हरभऱ्याचे जे टहाळे म्हणतात, टाळे टाळे म्हणतात का, तर ते सुद्धा लागतील. आणि ही जी भाजी आहे आणि कशी खुडायची, तर हे जे हरभऱ्याचं झाड असतं तर वरचा जो कोवळा भाग असतो तर तो आपल्याला घ्यायचा असतो. दरवर्षी काही मिळत नव्हती, यंदा आमच्या नशिबात आहे.
इकडे पिऊ.
हरभऱ्याची भाजी खुडली गेली आणि त्यानंतर मेथीची भाजीसुद्धा मला खुडून घ्यायची होती, म्हणून मेथीची भाजी ही खुडण्यासाठी मी आले. तुम्हाला दिसत असेल की मेथीची भाजी जी आहे ती फुल्लरवर आलेली आहे, म्हणजे तिला फुलंसुद्धा यायला लागलेली आहेत. हे जे पांढरे पांढरे तुम्हाला फुलं दिसत आहेत तर त्यालाच मेथी जी आहे तिच्या शेंगा लागत असतात वरती शेंड्याला.
मेथीची भाजी खुडल्यानंतर परत ती लवकर येते. मुळासकट तिला न उपटता आपण जर घरच्या शेतात किंवा आपल्या बाल्कनीत किंवा कुंडीमध्ये जर मेथी टाकली असेल तर ती अशी खुडून घ्यायची, म्हणजे ती लवकर येते. दुसऱ्यांदा आपल्याला कमी दिवसात भाजी जी आहे ती मिळते. तर मेथीची भाजी हिच्या दशम्या मुलांना आवडतात आणि भाजीसुद्धा कोरडी खूप छान लागते हिची, पण फक्त दीपिकालाच आमच्याकडे आवडते आणि तिच्या पप्पांना. बाकी मुलांना दोघींनाही ह्या भाजीच्या दशम्याच जास्त आवडतात. मेथीच्या भाजीचे पराठे हे टिफिनला आमचे फिक्स असतात, म्हणून म्हटलं चला तर थोडीशी मेथीची भाजीसुद्धा खुडून घेतली.
घेऊन घ्या, घेऊन घ्या, काही प्रॉब्लेम नाही.
मम्मी, मम्मी,
चाललं इकडे आण रे, ते गोंटी आणते इकडे.
मम्मी, हे झाड कसं लांब लांब?
केवढा मोठा खिचडीचा डब्बा इथे खाली पडून टाकलाय. खिचडीचा डब्बा.
अरे तू
हे काय झाड आहे? गवत आहे काय? उपाडू?
राहू दे ग, काही असेल ते. आंबट चुका आहे का तो? नाही, आरणी ती आरणी उपा.
इथे व्हिडिओ मध्ये येते.
ही बी आरणी.
ओ बाप,
राहू दे, त्याचा मूळ खोललं तर तुम्हाला नळ चालू करता येत नाही. ते झाड काय उपटता येतील ग.
शिगंधा वास यायला लागून गेला.
हां, ते आरणीचा वास येतो. हिवाळ्याच्या दिवसात दिवस लहान असतो, लवकर मावळतो आणि आम्हाला शेतात यायलासुद्धा 4:30 4:45 वाजलेलेत. त्यामुळे मग अर्धा पाऊण तासच शेतात थांबता आलं, कारण 6 वाजेला अंधार पडतं आणि आमच्याकडे बिबट्या आला आहे अशी आवईसुद्धा होती आणि एका दादांचा तसा फोनसुद्धा आलेला की शेतात जास्त वेळ थांबू नका.
तुझ्याकडनं अजून एक बी तोडली गेली नसेल. ते या कर रे, काहीच कामाची नाही पिऊ. इकडे वय रे खाली नाही असं टाकता देत नाही तिला.
शेतातून घरी आलोत आणि संध्याकाळचा जेवणाचा बेत ठरवला, तो म्हणजे हरभऱ्याची भाजी. त्यासोबतच सकाळी मी कारले चिरून ठेवलेले होते, सकाळी म्हणजे दुपारीच. तर कारल्याची भाजी आणि पोळ्या आणि भाकरी. तर मुलांना भाकर आवडत नाही खायला जास्त, म्हणून मग त्यांच्यासाठी 2-3 पोळ्या आणि आमच्या दोघांसाठी भाकरी. तर असा बेत ठरवला. आणि जर वाटलंच तर सोबतीला दूध होतंच, कारण आज संकष्ट चतुर्थीचा उपवास होता आणि काहीतरी सकाळी कोरड्या भाज्या असतात, मग संध्याकाळी थोडंसं असं भाजी ही पातळ असावी म्हणून मग जर वाटलं तर दूध आम्ही घेणार होतो, पण दुधाची काही गरजच वाटली नाही. तर 2-3 पाण्यांनी छान अशी हरभऱ्याची भाजी धुवून घेतली. आणि ह्या भाजीलासुद्धा जास्त काही तामझाम करावं लागत नाही. अगदी तेलात आपण जिरं टाकलं, लसण जर आपल्याला घालायचे असतील तर लसण बारीक चिरून किंवा ठेचून घालू शकतात, पण मला लसण आज घालायचे नव्हते म्हणून मग फक्त जिऱ्याची फोडणी दिली आणि धुवून घेतलेली हरभऱ्याची भाजी जी आहे ती कढईत घातली. आता तुम्हाला एवढी सगळी ही भाजी दिसत असेल, पण शिजल्यानंतर ही भाजी खूप कमी प्रमाणात होऊन जाते. या भाजीत फक्त तेल, जिरे, हळद, तिखट आणि मीठ एवढ्याच काय 2-3 गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला घालाव्या लागतात आणि तरीसुद्धा इतकी छान ही भाजी लागत असते. जर तुम्हाला कोणाला जर ही भाजी मिळाली तर आवर्जून ह्या दिवसात ही भाजी खायला हवी. हळद, चटणी आणि मीठ टाकून घेतलं आणि हलवून घेतलं. आता थोडा वेळ ह्या भाजीवर मी झाकण ठेवणार आणि अगदी 2 मिनिटानंतर आपली भाजी जी आहे ती खाण्यासाठी तयार आहे.
की मसाल्याच्या वास येऊ.
तर बघा, तुम्हाला दिसत असेल की केवढी सगळी भाजी हरभऱ्याची मी धुवून कढईत घातलेली आणि आता केवढ्या प्रमाणात ती झालेली आहे.
पिशवी होऊन गेली तिथल्या मोठ्या करून.
म्हणजे अगदी थोडीशी भाजी ही शिजून होऊन जाते.
स्मेल पण ट्रान्सफर होत असला असता तर.
तर चला आम्ही आता हरभऱ्याच्या भाजीचा आनंद घेतो.